नांदेड लगत असलेल्या विष्णुपुरी गावामध्ये कचरा व्यवस्थापनासाठी आलेल्या निधीमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा भ्रष्टाचार झाल्या असल्याचा आरोप स्थानिक नागरिक संतोष हंबर्डे यांनी व्यक्त केलेला आहे. कचरा व्यवस्थापनासाठी आलेल्या निधीचा उपयोग हा कचराकुंडी खरेदी करण्यासाठी केलेला नसून त्यामध्ये भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप स्थानिक नागरिक संतोष हंबर्डे यांनी केला आहे. संतोष हंबर्डे हे या मागणीसाठी गेल्या तीन दिवसापासून विष्णुपुरी ग्रामपंचायतच्या समोर आमरण उपोषणाला देखील बसलेले आहेत. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, तसेच नांदेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हाधिकारी यांच्यामार्फत समिती बसून या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी व न्याय मिळावा अशी मागणी यावेळी उपोषणकर्ते संतोष हंबर्डे यांनी व्यक्त केली. आज विष्णुपुरी येथे आपण विष्णुपुरी ग्रामपंचायतच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी या विष्णुपुरीचे संतोष हंबर्डे या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आपल्या विविध मागण्यांसाठी. या विषयात काय मागण्या आहेत आणि या आमरण उपोष उपोषणाच्या पाठीमागची नेमकी त्यांची पार्श्वभूमी काय आहे ते आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. काय मागण्या आहेत तुमच्या, एकंदरीत कशासाठी हे आमरण उपोषण पुकारलेलं आहे?
सर, आज मी आज इथे उपोषणाला बसण्याचा तिसरा दिवस आहे. विष्णुपुरी ग्रामपंचायतने दोन हजार बावीसमध्ये गावातला कचरा व्यवस्थापनासाठी कचरा कुंडी खरेदी केली होती. दोन हजार बावीसमध्ये दोन लाख पंचेचाळीस हजार आठशे पन्नास रुपयाच्या कचरा कुंड्या खरेदी केली. दोन हजार तेवीसमध्ये सात लाख एकसष्ट हजार पाचशे पन्नास रुपयाच्या कचरा कुंड्या खरेदी केली. एकत्रितरित्या दोन्हीचा निधीचा म्हणलं तर दहा लाख सात हजार रुपये निधी झालेला आहे. या दोन्ही कचरा कुंड्या जेव्हा मला गावात दिसल्या नाही तेव्हा आम्ही गा ग्रामपंचायतला त्या विष निधीविषयी विचारणा केली असता ग्रामपंचायतने म्हणले की बा ती शाळेमध्ये आम्ही कचरा व्यवस्थापनासाठी अडीच लाखाच्या कुंड्या तिकडे दिलेल्या आहेत आणि बाकीच्या साडेसात लाखाच्या सात एकसष्टचा निधी आम्ही आणखी यूज केलेला नाही. पण प्रत्यक्षात साडेसात सात लाख एकसष्ट हजारचा निधी उचलला होता आणि अडीच लाखाचाही निधी उचलला, म्हणजे दहा लाखाचा दहा लाख निधी उचलला आहे. साडेसातचा जेव्हा मी शा शा अडीच लाखाचा जेव्हा निधी शाळेमध्ये विचारण्यासाठी मुख्याध्यापकाकडे गेलो, मुख्याध्यापकाने सांगितलं की बा तो आम्ही ते आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत. मुख्याध्यापकाचं पहिले तर पंधरा दिवस त्यांनी उत्तर दिलं नाही मला. एक संदिग्ध उत्तर आलेले आहे मुख्याध्यापकाकडून. मी जेव्हा ती कचरा कुंडी पाहण्यासाठी विस्तार अधिकारी जेव्हा आले, की कमिटी आली त्यांची, तेव्हा त्यांनी पाहिलं की बा तिथं कुंड्या आहेत. प्रथमदर्शनी ती कुंड्या पाहिल्या, त्यांनी त्यांचा अभिप्राय मला दिलेला आहे ग्रामपंचायतला. त्या कुं कचरा कुंड्या जेव्हा मी अर्ज केला दोन जूनला, तेव्हा कचरा कुंड्या जागेवर नव्हत्या. मग जेव्हा विस्तार अधिकारी आले तेव्हा त्या पंधरा दिवसामध्ये कचरा कुंड्या कशा आल्या?
शाळा चालू नसताना कचरा कसा झाला आणि तिथं कचरा कसा आला हे एक त्याच्यामागीलचं प्रामुख्यानं कारण आहे. एवढ्या मोठ्या प्रचंड असा एकवीसशे किलोची ती कुंडी आहे, वजनानुसार दीड एक लाख सव्वीस हजाराला एक कुंडी पडलेली आहे. दोन्ही मिळून अडीच लाखाला पडल्या दोन कुंड्या. मला कधी कधी वाटते ते कचरा कुंड्याला साईडनं सोन्याचे असे रिंग लावलेत असं मला वाटाले, उचलायला जड चलले असं मला वाटाले. कचरा नाही त्याच्यात, त्याचा आणखी वासही गेला नाही त्या कचरा कुंडीचा कलर मारलेला. प्रत्यक्षात बाकीचे साडेसात सात एकसष्टचा तर एक मोठा भ्रष्टाचारच झालेला आहे. दोन्ही मिळून भ्रष्टाचार केलेला आहे, हेच मी त्यांच्या निदर्शनास आणून आलो आहे. गावाचा निधी प्रत्येक वेळेस शाळेत का घालवायचा? कारण शाळेचा शालेय समितीचा अध्यक्ष सरपंच प्रतिनिधी आहे, सरपंच पत्नी आहे आणि सरपंच पती शाळेचा अध्यक्ष आहे. म्हणजे इकडचा निधी इकडे ट्रान्सफर करायचा, गावात खायला अवघड जाते, इकडे गेटच्या मध्ये बसून खाया येते, सगळं आपलंच आहे, त्याच्यामुळं तिथं खायला सोयीस्कर जाईल म्हणून त्यांनी तिथून खायला सुरुवात केली. पुरं नाले आहेत गावात, तुम्हाला याच्या पहिलेही सांगितले, प्रत्येक चॅनलच्या माध्यमातून सांगितले, कुठेही पावा नाल्याचा सुळसुळाट झालेला आहे, डुकरं जसे आले तसे वाढलेले आहेत, कचराच कचरा आहे बघाय तेवढा. पण एवढं झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, मान्य आहे आपल्याला, सगळ्या गावकऱ्यांनाही माहिती आहे काय भ्रष्टाचार झाला आहे, अधिकाऱ्यांना माहिती आहे. अधिकाऱ्यांना विनंती आहे की मला सी ओ मॅडम आणि जिल्हाधिकारी हे दोन्हीही चांगले एक व्यक्तिमत्व. सी ओ मॅडम तर देशातून त्र्याऐंशी रँक घेऊन आपल्या नांदेडमध्ये त्यांना आज सी ओ हे पद मिळालेलं आहे. खूप मॅडमकडून आशा आहे, मॅडम कळकळीची विनंती आहे की आपल्याकडून न्याय मिळेल आणि दोषीवर कारवाई होईल. मी तुम्हाला विनंती करतो. माझी तब्येत खालावत चालली, तिसरा दिवस आहे, माझी बी पी दोनशे चाळीस प्लस झाली, मला आताही बोलता येत नाही. आता डॉक्टराचं पथक येऊन गेलं, मला तपासून गेलं, ॲडमिट होण्याचा सल्ला दिलेला आहे, पण मी काय ॲडमिट होणार नाही, मला न्याय पाहिजे. एकटा गोलू म्हणजे संतोष हंबर्डे गेला तरी चालेल गावासाठी, पण गाव जगलं पाहिजे पूर्ण. हा माझा वैयक्तिक असा एक सर्वांचा गावकऱ्यांसाठी एक फायदा म्हणून मी तर उपोषणाला बसलेला आहे. विनंती आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर मला न्याय भेटेल एवढीच आशा आहे.
या संदर्भामध्ये तुम्ही म्हणताय की एवढा भ्रष्टाचार झालेला आहे, सगळ्या याच्यामध्ये आहे, मग या याच्यामध्ये जे स्थानिक जे ग्रामपंचायत प्रशासन आहे किंवा त्यांचा प्रतिनिधी आहे, या संदर्भामध्ये तुमच्या उपोषण स्थळाला त्यांनी भेट दिली आहे का किंवा तुमच्यासोबत काही या संदर्भात बातचीत झालेली आहे का?
आतापर्यंत ग्रामसेवक फक्त एक दोन तीन वेळेस माझ्याकडे घेऊन गेलेले आहेत, सरपंच प्रतिनिधी किंवा कोणीही माझ्याकडे आतापर्यंत आलेलं नाही. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज मला इथे सपोर्ट करण्यासाठी विष्णुपुरीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माझ्याकडे येऊन मला सपोर्ट करतात या उपोषणाला. म्हणजे एक त्यांचं कुठंतरी एक फेल्चर आहे सरपंचाचं आणि उपसरपंचाचं, त्यांनी फेल्चर समजून ही गोष्ट करावी. याच्यामध्ये मूळ आरोपी आहे फक्त सरपंच आणि ग्रामसेवक. उपसरपंचांचे कामं एक ठीकठाक आहेत, त्यांनी त्यांच्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स करतात, त्यांच्याविषयी आमचं काही मत नाही. बाकीचे अकरा सदस्याचा मला पाठिंबा आहे, राहिले चार त्याच्याकडे आहेत.
समजून घ्या ग्रामपंचायत कोणाची, लोक कोणाला सपोर्ट करतायत. आणि एक दुसरा मुद्दा आहे, तीन नंबरचा मुद्दा आहे की संतोष शंकरराव कुलकर्णी हा व्यक्ती त्याच्या नावावर प्रत्येक बिल उचललेलं आहे. कमीत कमी शहाण्णव लाखाचे बिल त्याच्या नावावर उचलले आहेत. प्रत्यक्षात त्या संतोष कुलकर्णीला आपल्या नावावर काय कामं केलेत, काय झालं ते पण माहीत नाही. दोघंही सरपंच प्रतिनिधी आणि संतोष कुलकर्णी हे जी जी एस कॉलेजमध्ये कामाला आहेत. लॅब अटेंडंट प्रतिनिधी आहे, त्याच्या खाली हा क्लास फोरचा कर्मचारी आहे. त्यालाही माहीत नाही मी काय कामं केलेत, काय पैसे उचलले. ते या रेकॉर्डिंगमध्ये एवढं म्हणत आहे की माझ्या मागे एवढा मोठा सरपंच असताना मला कोणाचं भेव नाही, मी काय पैसे मी उचलले नाहीत, मला माहिती म्हणला, जे काय माहिती सरपंचाला माहिती, मला वाचून घेईल सरपंच असं म्हणत आहे.
म्हणजे तो निधी त्याच्या खात्यामध्ये वर्ग केला होता का?
हां, त्याच्या प्रत्येक त्याच्या खात्यात पैसे वर्ग केलेले आहेत. शहाण्णव लाखाच्या आसपास त्याच्या चार वर्षामध्ये पैसे त्याच्या खात्याला गेलेले आहेत. त्याला याच्यातले एक रुपयाचं काही माहीत नाही.
आता आपले स्थानिकचे जे आमदार आहेत त्यांच्याकडं या माध्यमातून, पत्राच्या माध्यमातून या बाबी आपण कळवलेल्या आहेत का?
हे आमच्या गावचा विषय आहे. याच्या पहिलेही मोठ्या मोठा प्रश्न जे गावात ग्रामपंचायत लेवलचे नाहीत, इतके दिवस कसं होतं गेलं, काही झालं की ग्राम आमदाराकडे जात गेल्या, पण आता ग्रामदाराकडे जायची गरज नाही, कारण आमदार साहेबांना ग्रामपंचायतच्या विषयाची काही संबंध नाही. कारण जे काही केले हे ग्रामपंचायतचे चोर आहेत, या चोरांना केले, म्हणजे आमदार साहेबाचा काही विषय नाही. आमदार साहेब मला न्याय देतील, मला माहीत आहे, एकशे एक टक्का आनंदरावजी पाटील तिडके बोंढारकर साहेब मला याच्यातून न्याय देतील हे मला एकशे एक टक्का आशा आहे. त्यांच्याकडून आशा आहे, मेघना कावळी मॅडमकडून आशा आहे, आणि आपले राहुलजी जे आपले जिल कर्डिले जिल्हाधिकारी आहेत त्यांच्याकडून आशा आहे. ते त्र्याऐंशी रॅ रँकवर आहेत, जिल्हाधिकारी एवढे हुशार आहेत, फक्त त्यांच्यापर्यंत बातमी जावं आणि मला न्याय भेटावा एवढीच आशा आहे. सगळ्या चोराचा बाजार आहे, सगळ्यांना सुळसुळाट माहीत आहे, जे काही तुमच्या पुढे आहे. तुम्हालाही आता एक दोन दिवस मी तीन एक दोन दिवस आणखी चांगला राहील, तिसऱ्या दिवशी तुम्हाला बातमी द्यावं लागेल स्वर्गीय संतोष हंबर्डे हे गावासाठी शहीद झालेत.
आणि जिल्हाधिकारी असतील किंवा नांदेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील यांना सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी एक विनंती केलेली आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि त्यांना त्या ठिकाणी न्याय देण्यात यावा. कॅमेरा पर्सन शैलेश मोरेसोबत मी अमोल खिल्लारे, ब्युरो रिपोर्ट, नांदेड.